नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अंजली आणि अर्णव मात्र कॅबिनमध्ये बोलत बसलेले असतात. तेवढ्यात मात्र तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी अर्णवला सांगू लागते, सर या फाईलवर तुमच्या सह्या पाहिजे आहे. तेव्हा मात्र अर्णव तिच्या हातातनं फाईल घेतो आणि पुन्हा एकदा हात पुढे करतो आणि इकडे मात्र आता त्यामुळे ईश्वरीला कळत नाही, पण नंतर लक्षात येतं की अर्णवला पेनसुद्धा पाहिजे आहे. तेव्हा ईश्वरी त्याला पेन देते, परंतु अर्णव मात्र तिच्याकडे रागाने बघतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ईश्वरी आता अंजलीला सांगू लागते की आपण ऑफिसमध्ये मागे जयंती साजरी केली तर सगळ्यांना गणपतीचा आशीर्वाद मिळेल. हे मात्र लावण्या ऐकते आणि अर्णवला जाऊन सांगते. त्यानंतर मात्र अर्णव भयंकर चिडतो आणि माझ्या ऑफिसमध्ये असं काही सेलिब्रेट होणार नाही आणि मी बघतोच असं कोण ठरवतं आहे ते. आणि आता तो मात्र ठणकावून लावण्याला सांगतो. इकडे मात्र लावण्याला प्रचंड आनंद होत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.